डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वैतागवाडी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार जुलै दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मतदारांना कशाचा वैताग वाटतो आहे, मतदारांना कशाची वैतागवाडी झाली आहे असा भास होतो आहे, समज किंवा गैरसमज होतो आहे, यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वैतागवाडी. आपला विश्वासघात बघून लोकांना वैताग आला आहे. आपला विश्वासघात बघून लोकांना वैताग आला आहे. कधी नव्हे तेवढा मतदार राजा पुरता निराश झाला आहे. कधी नव्हे तेवढा मतदार राजा पुरता निराश झाला आहे, पुरता निराश झाला आहे. पुन्हा एकदा पहिलं कडं, आपला विश्वासघात बघून, आपला विश्वासघात बघून लोकांना वैताग आला आहे. आपला विश्वासघात बघून लोकांना वैताग आला आहे. कधी नव्हे तेवढा मतदार राजा पुरता निराश झाला आहे. कधी नव्हे तेवढा मतदार राजा पुरता निराश झाला आहे, पुरता निराश झाला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडं, मतदान यंत्रावरचा नोटा सुद्धा लोकांना खोटा वाटू लागला. मतदान यंत्रावरचा नोटा सुद्धा लोकांना खोटा वाटू लागला. नोटाचे बटन दाबून सुद्धा आपलाच तोटा वाटू लागला. नोटाचे बटन दाबून सुद्धा आपलाच तोटा वाटू लागला, आपलाच तोटा वाटू लागला. वरील सर्व उमेदवार अपात्र आहेत, माझ्या नापसंतीचे आहेत, अशी नापसंती दर्शवणारे नोटा नावाचे बटन ईव्हीएम वरती आहे. मतदार राजा तो दाबतो, पण जे काही होतं त्यांना त्याला निराशा आलेली आहे. म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, मतदान यंत्रावरचा नोटा सुद्धा, मतदान यंत्रावरचा नोटा सुद्धा लोकांना खोटा वाटू लागला.
मतदान यंत्रावरचा नोटा सुद्धा लोकांना खोटा वाटू लागला आणि नोटाचे बटन दाबून सुद्धा आपलाच तोटा वाटू लागला. नोटाचे बटन दाबून सुद्धा आपलाच तोटा वाटू लागला, आपलाच तोटा वाटू लागला. सदरील तोटा कोणता आहे? मतदार राजा निराश का झालेला आहे? या सगळ्याचं उत्तर सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि शेवटच्या म्हणजेच तिसऱ्या कडव्यात. आपला मतदानाचा हक्क, आपला मतदानाचा हक्क नाहक दौडून जातो आहे असं मतदार राजाला वाटतं आहे. आपला मतदानाचा हक्क नाहक दौडून जातो आहे, वायाला जातो आहे. आपला मतदानाचा हक्क नाहक दौडून जातो आहे. नोटाला मतदान केले तरी नको तोच निवडून येतो आहे. नोटाला मतदान केले तरी नको तोच निवडून येतो आहे, नको तोच निवडून येतो आहे. ही मतदार राजाची निराशा आहे. त्याला अशी भावना आता वाटू लागलेली आहे. हीच भावना सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. आपला मतदानाचा हक्क नाहक दौडून जातो आहे. आपला मतदानाचा हक्क नाहक दौडून जातो आहे. नोटाला मतदान केले तरी नको तेच निवडून येत, नोटाला मतदान केले तरी नको तोच निवडून येतो आहे. नोटाला मतदान केले तरी नको तोच निवडून येतो आहे, नको तोच निवडून येतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वैतागवाडी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.